कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीतील उप्पलवाडी गोविंदगड मार्गावर एका भरधाव वेगानं असलेल्या बोलेरो वाहन चालकानं सवारी रिक्षा व टू व्हीलर चालकाला जोरदार धडक दिली. यात सात जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. तर बोलेरो चालक हा दारूच्या नशेत असताना हा अपघात घडलाय. ही घटना बुधवार चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सव्वा सात वाजताच्या दरम्यान घडली. यात सहा जण गंभीर जखमी तर टू व्हीलर चालक किरकोळ जखमी आहे. तर मेयो हॉस्पिटलात सहा जणांवर उपचार सुरू आहे. बोलेरोमध्ये वाहन चालकासह त्याचे दोन मित्र सवार होते. वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याचे दोन मित्र अद्यापही फरार असल्याची माहिती कपिलनगरचे पोलीस उपनिरीक्षक अविनाश खटके यांनी दिली आहे. जखमी टू व्हीलर चालक काय म्हणाला ते सुद्धा ऐका.
मेरा नाम विशाल नायडू है. मैं सात सवा सात के करीब मैं उप्पलवाड़ी से जा रहा था अपने इवेंट्स के लिए. अचानक एक बोलेरो गाड़ी आके ई रिक्शा को बहुत जम के आगे से ठोका. उसको ठोकने के बाद वो तुरंत वो गाड़ी निकली, मैं उसके बैक साइड में था ई रिक्शा के, तो उसने मेरे को ठोका बहुत जम के और मैं एक साइड गिर गया. बहुत अच्छे से हुआ कि मैं एक साइड गिरा, गाड़ी के इस साइड नहीं गिरा. वो शायद क्योंकि स्पीड में तो रुका नहीं, तो वो गाड़ी वाला और चलाते हुए भाग गया. तो फिर अचानक गाड़ी वो ई रिक्शा पूरी पलट गई थी रोड के एक साइड जहाँ ट्रेन की पटरी रहती है उस साइड. तो वो बहुत चिल्ला रहे, उनको बहुत काफ़ी लगा है जो उसमें बैठे थे. फिर मैं वो गाड़ी का पीछा करा कैसा भी करते हुए करते, क्योंकि गाड़ी आगे तक भाग गई थी जा तो उसके पीछे कोई नहीं जा रहा था. मैं उसके पीछे पीछे गया तो पता चला थोड़ा आगे जाके वो अपने घर के पास जाके रोक दिया गाड़ी उसने और वहाँ से वो भाग गए सब लोग.
कितने लोग थे इसमें?
ये मैंने जब देखा तो शायद तीन लोग थे.
तीनों दारू पी के थे?
आ, मुझे आइडिया नहीं तीनों थे, एक तो पीके था लेकिन उसका आइडिया नहीं कि वो भग गए थे, हाथ में नहीं आए थे मेरे वो.
परीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक अविनाश संभाराव खटके, पोलीस ठाणे कपिलनगर. काल साधारणतः सायंकाळी सात वाजता दरम्यान गोविंदगड ते उप्पलवाडी या रस्त्यावर एका वाहनाने, अज्ञात वाहनाने एका मॅक्सीला धडक देऊन मॅक्सीमध्ये असणारे जे लोक होते, कम अंदाजे आमच्या माहितीत तो सहा लोक होते, त्या सहा लोकांना मारून गंभीर जखमी केले. आम्ही आमची पोलीस टीम घटनास्थळी जाऊन त्यांना आम्ही मेयो हॉस्पिटल येथे भरती केले. भरती केल्यानंतर आम्ही एक एक जण ताब्यात घेतलेला आहे, एक जण ताब्यात घेतलेला आहे, त्याचं मेडिकल वगैरे केलेलं आहे, त्याचा ब्लड सॅम्पलसुद्धा घेतलेला आहे आणि सीएला पाठवून तजवीज ठेवण्यात आली आहे त्याची. आणि दोन त्याच्यामध्ये दोन जे आरोपी आहेत ते अद्याप फरार आहेत, ते आल्यानंतर आम्ही त्यांचं मेडिकल करणार आहोत. अद्याप गुन्हा दाखल करण्याची तजवीज चालू आहे, कारण अद्याप आपल्याकडे कोणीही गुन्हा दाखल करण्यासाठी फिर्यादी आलेला नाही. आता आपल्याकडे जस्ट पाच पाच मिनिटापूर्वी फिर्यादी आलेली आहेत, आपण त्यांना विचारपूस करून गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे. आपल्याकडे पोलीस स्टेशनला फिर्यादी आलेला नव्हता आणि काही लोकांवर उपचार चालू होते मेयोमध्ये, त्याच्यामुळं स्पष्ट होत नव्हतं की किती आप लोक आहेत.
पाच आहे की सहा आहे, सात आहेत. नंतर आपल्याला माहिती पडली की सात सहा आहेत आणि एक पाठीमागून गेला होता, त्याची एम एल सी प्राप्त आहे आपल्याला. सात जण असे आहेत एकूण मिळून. त्याच्यानुसार आपला गुन्हा दाखल करण्याची नवीन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची तजवीज आपण ठेवण्यात आली आहे. प्रथम दर्शनी तर असं वाटतं की एक जो आहे त्याच्यापैकी एक आलेला आहे दारू, आपण मुलाजा केलेला आहे त्याचा, त्याच्यापैकी दारूचं डॉक्टरांनी लिहून दिलेलं आहे, परंतु आपण त्याचं जे ब्लड घेतलेलं आहे ते वैज्ञानिक प्रयोगशाळा इथे पाठवण्याची तजवीज ठेवण्यात आली आहे. गाडी होती ती बोलेरो कंपनीची गाडी होती, तिचा नंबर होता एम एच चाळीस सी ए बत्तीस पंच्याण्णव व जी मॅक्सी होती मॅक्सीचा नंबर होता एम एच एकोणपन्नास बी एम अठ्ठ्याऐंशी छेचाळीस. जे बोलेरो मालक आहे त्याचं नाव बजरंगी मोरे आहे. बजरंगी मोरेला आपण ताब्यात घेतलेलं आहे, परंतु जे दोन आहेत ते अजून फरार आहेत, त्याला आपण लवकर ताब्यात घेऊ. तर आपण कारवाई नवीन बी एन एस प्रमाणे कारवाई करण्यात तजवीज ठेवण्यात आली आहे.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.